नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता दहावीचा भूगोलाचं दुसरं प्रकरण जे sthan v vistar. आता या धड्यामध्ये तुम्हाला जर वेळ कमी असेल अभ्यास करायला किंवा रिव्हिजन करायची असेल या धड्याची, तर तुम्ही काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत आणि ब्राझील यांचे sthan aani vistar या पाठामध्ये तौलनिकदृष्ट्या अध्ययन केलेलं आहे ते पुढील प्रमाणे. आता स्थान व विस्तार व सीमेच्या दृष्टीनं भारताच्या पूर्व, उत्तर, पश्चिम व दक्षिण या दिशांचा विचार करता अनुक्रमे पूर्वेस बांगलादेश, म्यानमार हे देश आहेत. उत्तरेस अफगाणिस्तान, चीन, नेपाळ व भूतान हे देश आहेत आणि पश्चिमेस पाकिस्तान व अरबी समुद्र असून दक्षिणेस श्रीलंका, इंडोनेशिया, हिंदी महासागर आहे. ब्राझीलच्या शेजारी उत्तरेला French Guiana, Suriname Guyana, Venezuela, Cambodia, पश्चिमेला पेरू, बोलिव्हिया, पॅराग्वे, दक्षिणेला अर्जेंटिना, उरुग्वे हे देश आहेत. पूर्वेस दक्षिण अटलांटिका महासागर आहे. ओके, हे तुम्ही स्थान विस्तार आणि सीमा लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा ऐतिहासिक पार्श्वभूमी. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य प्राप्ती झाली आणि ब्राझीलला अठराशे बावीस साली स्वातंत्र्य मिळालंय. सो एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत हा देश लोकप्रिय लष्करी राजवटीखाली होता. तसेच भारतात व प्रजासत्ताक शासन प्रणाली असून ब्राझीलमध्ये राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे. आता भारत हा विकसनशील देश असून जागतिक स्तरावर एक प्रमुख जागतिक बाजारपेठ म्हणून ओळखला जातो. तर ब्राझीलकडे जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश व भविष्यातील एक प्रमुख बाजारपेठ म्हणून पाहिलं जात आहे. त्याचसोबत भारतात आर्थिक सुधारणा या विविध टप्प्यावर झालेल्या आढळतात. त्याचप्रमाणे देशात तरुणांची संख्या अधिक असल्याने एक कार्यशाली गट म्हणून भारताकडे पाहिलं जातं. या मुद्द्यांची तुम्ही रिव्हिजन केली तर तुम्हाला पेपरला अभ्यास करणं आणि पेपर लिहिणं अधिक सोपं जाणार आहे. आणखीन कोणत्या धड्याचे महत्त्वाचे मुद्दे हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी त्याप्रमाणे व्हिडिओ अपलोड करेल. धन्यवाद.